मराठा आरक्षणाचा जो निर्णय झालेला आहे, निश्चित मराठा समाजाच्या खूप अभ्यासकांनी या आरक्षणाविषयी शंका व्यक्त करणं रास्त आहे, कारण याच्या आधीचे अनुभव चांगले नाही. याच्या आधी दोनदा अशा पद्धतीनं 16%, 13% आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे. या शंका आमच्याही मनात विरोधी पक्ष म्हणून किंवा या Maharashtra विधानमंडळाचे सदस्य म्हणून किंवा एक मराठा समाजाचं एक आपण सदस्य म्हणून निश्चित आमच्याही मनात आहेच. पण ज्या पद्धतीनं सगळ्यांनी एकत्र मिळून या Maharashtra च्या मराठा माणसाच्या मराठा समाजाचा निर्णय घ्यावा म्हणून आम्ही कोणत्याही सभागृहात विरोध न करण्याचा निर्णय घेतलेला होता. परंतु लोकांच्या मनात या आरक्षणामुळे जो विश्वास असायला पाहिजे होता तो निर्माण झाला नाही, हे सत्य कबूल करावं लागेल. बऱ्याच जणांनी शंका कुशंका व्यक्त केल्या. आम्ही सुद्धा विरोधी पक्ष म्हणून अधिकृतरित्या माननीय मुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष, विधान परिषद सभापती यांना अधिकृत पत्र देऊन या शंका उपस्थित केलेल्या आहेतच. असं काही नाही की आम्ही मूक संमती दिलेली, याला असं काही समजायचं कारण नाही. या संदर्भात अधिवेशन सुरू होण्याच्या आधी आम्ही असे पत्र दिलेले, त्याचा खुलासासुद्धा माननीय मुख्यमंत्री यांना आम्ही मागितलेला, त्यांनी तो केलेला आहे. आता विश्वास ठेवावा लागेल, परंतु लोकांच्या मनात हा विश्वास नाही हेही आपल्याला कबूल करावंच लागेल. कारण 50% आरक्षणाची जी मर्यादा आहे त्या मर्यादेत हे राहील का नाही राहील, टिकेल का न टिकेल, हा प्रश्न जनतेच्या मनात आहे, हे कबूल करावं लागेल.